तर राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, सध्या कांद्या पिकाची लागवड झालेली पाहायला मिळत आहे, परंतु तुम्ही लाईव्ह व्हिडिओमध्ये पाहू शकता कशा प्रकारे कांदा पुनर्लागवड केल्यानंतर आपल्याला ज्या मुळा आहेत तर त्या तिथं सडलेल्या पाहायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, ह्या मुळा का सडतात याच्यावरती आपण कशा पद्धतीनं तिथं नियंत्रण करू शकतो. मित्रांनो, होतं काय, भरपूर सारे शेतकरी मला कमेंट करून प्रश्न विचारतात की सर कांद्याच्या मुळा सडताय, कांदा सडतोय, कोणती फवारणी करू. मित्रांनो, तुम्ही जर एक गोष्ट लक्षात घेतली, सध्या कांदा पुनर्लागवड करून जास्तीत जास्त आपल्याला वीस ते पंचवीस दिवसाच्या आसपास आपला प्लॉट गेलेला पाहायला मिळतो आणि ह्याच टायमाला आपल्याला ही जी काही समस्या आहे तर ती झालेली पाहायला मिळते. मित्रांनो, होतं काय, आपण ज्यावेळेस कांद्याची पुनर्लागवड करतो तर कांद्याची पुनर्लागवड केल्यानंतर बऱ्यापैकी महिना ते दीड महिना अशा प्रकारे जे कांद्याचे मुळं आहेत, पांढऱ्या मुळांचा विकास व्हायला, त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो जे काही आपण थोडक्यात रोप रोपायला जो काही टाईम आहे तर तो तिथं गेलेला पाहायला मिळतो. आणि वीस पंचवीस दिवसाच्या आसपास तुम्ही कोणतीही जरी फवारणी केली तर हे जे काही पात आहे कांद्याची तर ती म्हणावं तशी ॲक्टिव्ह नसते आणि जे आपण औषधं फवारणी करतो तर त्याचा अपटेक चांगला मुळापर्यंत होत नाही आणि ही जी समस्या आहे तर ती आपल्याला मुळापाशी झालेली पाहायला मिळते. मुळापाशी जी काही बुरशीजन्य रोगांचा संसर्ग तिथं वाढून जी सड आहे तर ती आपल्याला कदाचित झालेली पाहायला मिळू शकते. तर याच्या नियंत्रण करण्यासाठी शेतकरी मित्रांनो शक्यतो तुम्ही फवारण्या जर केल्या तर आपल्याला चांगला रिझल्ट पाहायला मिळणार नाही. तर याच्यावरती नियंत्रण कसं करायचं, मग मग कोणता पर्याय उरतोय? शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही खताचा बेसल डोस देता तर अशा टायमाला आपल्याला याच्यामध्ये खतामध्ये जे काही बुरशीनाशक आहेत तर ते मिक्स करून आपल्याला ते खत व्यवस्थापन करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, ही जी काही विल्टिंग किंवा मूळ सड किंवा मर रोगाची समस्या आहे तर तिच्या नियंत्रण करण्यासाठी मी तुम्हाला दोन ते तीन बुरशीनाशकं सांगतो. पावडर स्वरूपातले बुरशीनाशक आहे, खतामध्ये सहजरित्या तुम्ही मिक्स करू शकता आणि खतामध्ये मिक्स केल्यामुळे त्याचं लवकरात लवकर विघटन होतं त्या बुरशीनाशकाचं, पूर्ण जमिनीमध्ये स्प्रेड होतात आपण ज्यावेळेस पाणी देतो त्यावेळेस, आणि हे जे काही मुळापर्यंत आपल्याला लवकरात लवकर पोहोचलेले तिथं पाहायला मिळतील, जेणेकरून ही जमिनीतली समस्या जमिनीमध्ये नियंत्रित होईल, फवारणी करून नियंत्रित येणार नाही. त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो, प्रति एकरासाठी ज्यावेळेस तुम्ही खत व्यवस्थापन करता तर खतामध्ये एकतर तुम्ही साफ पावडर प्रति एकरासाठी पाचशे ग्रॅम तिथं मिक्स करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो कार्बेन्डाझिम प्लस मँकोझेब हाच घटक असलेलं तुम्ही एंडोफिल कंपनीचं स्प्रिंट या नावाचं बुरशीनाशक येते, तुम्ही स्प्रिंट या बुरशीनाशकाचा तीनशे ग्रॅम खतामध्ये मिक्स करून वापर करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो रोको पावडर रोको पावडरचा सुद्धा वापर करू शकता पाचशे ग्रॅम प्रति एकरासाठी किंवा शेतकरी मित्रांनो रेडोमिल गोल्ड या बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करू शकता चारशे ग्रॅम प्रति एकरासाठी. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या कोणत्याही चार बुरशीनाशकापैकी एकच बुरशीनाशक खतामध्ये मिक्स करून वापरा. ही जी काही मर रोगाची समस्या आहे तर आपल्याला तिथं स्टॉप झालेली पाहायला मिळेल आणि निश्चितच भविष्यामध्ये तुमचा प्लॉट मरणार नाही. याच्या व्यतिरिक्त अजून एक उपाययोजना सांगतो. ज्यावेळेस तुम्ही कांद्याचं रोप दाखवा इकडे, ज्यावेळेस तुम्ही कांद्याचं रोप पुनर्लागवडी करण्यासाठी नेणार आहात तर रोप लागवड करण्याच्या अगोदर चार पाच दिवस अगोदर एखादं चांगल्या दर्जाचं बुरशीनाशक तुम्ही फवारणीमध्ये वापरणं गरजेचं आहे. जे बुरशीनाशक मी तुम्हाला खतामध्ये मिक्स करायला सांगितले तर तेच बुरशीनाशक तुम्ही जर कांद्याच्या रोपावरती लागवडीपूर्वी जर मारले तरीसुद्धा भविष्यामध्ये पुनर्लागवड केल्यानंतर जी काही मर रोगाची समस्या आहे तर ती आपल्याला पाहायला मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या कृषिमित्र विशाल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत धन्यवाद.